Career making guidance YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून जास्त वेळ न घालवता आज महत्त्वाचा विषय घेतो, तो म्हणजे नीट यू जी दोन हजार पंचवीसची परीक्षा चार मे रोजी झाली. आज एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आहे. आजपर्यंत actually N T A National Testing एजन्सीने नीट यू जी दोन हजार पंचवीसची जी काय आन्सर की आहे, ऑफिशियल आन्सर की आहे, ती आणखी रिलीज केलेली नाही. तर या संदर्भातला पाठीमागच्या दोन तीन दिवस वर्षापासूनचा जो सर्वसाधारणपणे अंदाज आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. वास्तविक पाहता चार मे रोजी जी काही परीक्षा झाली, गेल्या वर्षी पाच मे रोजी झाली होती, रिझल्ट चार जून रोजी लागला होता. दरम्यान आज एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आज साडे अकरा बारा एक वाजता जे काही एम पी हायकोर्टचा जो डिसिजन आहे त्याच्यावरती हिअरिंग आहे. त्याच्यानंतर हिअरिंग झाल्यानंतर लगेच संध्याकाळी चार पाच वाजता वगैरे आज आपल्याला आन्सर की ऑफिशियल जी एन टी एची आहे ती रिलीज होईल. मी तुम्हाला ती सर्वांना प्रोव्हाइड करणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे त्याला जर समजा तुम्हाला आवडलं तर लाईक करायला विसरू नका. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या संदर्भातले डिटेल्स इन्फॉर्मेशन अशी आहे की रिझल्ट तुमचा कधी लागू शकतो. आज एकोणतीस मे दोन हजार चोवीस किंवा तीस मे किंवा एकतीस मे, म्हणजे अगदी उशिरात उशीर एकतीस मेपर्यंत आपल्याला O M official answer key जी काही एन टी एची आहे ती आपल्याला पब्लिश होईल. मी तुम्हाला सर्वांना ती देणार आहे, काही काळजी करण्याचं काम नाही. आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आन्सर की मी तुम्हाला देणार आहे. त्यानंतर आन्सर की बरोबरच तुमचं जे काही ओ एम आर सीट आहे ज्याच्यावरती तुम्ही रिस्पॉन्सेस रेकॉर्ड रिस्पॉन्सेस जे भरलेले होते ते ओ एम आर सीट जी एन टी एने तुमच्या परीक्षेच्या दिवशी आपल्याकडून घेतलेली होती ती तुम्हाला एकतर एन टी एच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुमचे डिटेल्स भरून तुमची O M R sheet download करून त्याची प्रिंट काढता येऊ शकणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जो काही email I D registered email I D दिलेला आहे विद्यार्थ्याचा, त्या प्रत्येक विद्यार्थ्याचा मेल I डीवरती सुद्धा एन टी ए सर्वांची ओ एम आर सीट पाठवणार आहे. आता ऑफिशियल आन्सर की आपल्यासोबत आल्यानंतर आणि आपलीच ओ एम आर सीट आपल्याकडे डाउनलोड झाली आणि त्याची प्रिंट काढून घेतल्यानंतर त्या दोन्ही प्रिंट ठेवून आपला रिझल्ट आपल्या हातात येऊ शकतो. बऱ्याच वेळा यामध्ये आणखी एक गोष्ट असते की recorded responses, त्या संदर्भात मी तुम्हाला आज सांगणार आहे. रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस म्हणजे काय? उदाहरणार्थ ओ एम आर सीट आपण भरत असतो त्यावेळेस ते जास्त गडद जर झालेली नसेल तर कॉम्प्युटरनं रीड केलेला जे रिस्पॉन्स आहे, म्हणजे तुम्ही जो रिस्पॉन्स दिलेला आहे म्हणजे त्याच्यामध्ये जे काही बबलिंग केलेलं आहे, उदाहरणार्थ एखाद्या एक्केचाळीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर तीन असं दिलेलं असेल तर ते त्या ठिकाणी तुम्ही तीनला बबलिंग केलेलं असेल, परंतु ते जर रे कॉम्प्युटरनं रीड केलं नाही, एका वेळेस हजारो लाखो जणांचे पेपर कॉम्प्युटर रीड केले जात असतात, जर तुम्ही ते ठळक अक्षरामध्ये केलेलं नसेल तर तुमचा रिस्पॉन्ससुद्धा रेकॉर्ड होणार नाही. त्यामुळे तुम्ही दिलेले ओ एम आर सीटवरती ज्या पद्धतीने त्याच पद्धतीनं तुमचे रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस जे आहेत, म्हणजे तुमचा सर्व एकशे ऐंशी प्रश्नांना ज्या ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही बबलिंग केलेलं आहे ह्याच्या संदर्भातले रेकॉर्डेड रिस्पॉन्सची सुद्धा पी डी एफ तुमच्यासोबत येणार आहे. समजले का बघा. एकतर ऑफिशियल आन्सर की जी काही आजपर्यंत कोचिंग क्लासेसची होती ती सोडून स्वतःची ऑफि ऑफिशियल एन टी एची आन्सर की येणार आहे. त्याचबरोबर ओ एम आर सी तुमचे तुमचे मिळू शकणार आहे. दोन्हीच्या प्रिंट काढून आपण तपासू करू शकता. त्याचबरोबर रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस पण बघायचेच, म्हणजे आपण ओ एम आर सीटवर जे बबलिंग केलं आहे ते रिस जे कॉम्प्युटरनं रीड केलेलं आहे त्याच्या पी डी एफवरती सुद्धा सेमच आहे का हे सुद्धा आपण चेक करू शकतो. मग दरम्यान आज एकोणतीस किंवा उद्या किंवा परवा दिवशी संध्याकाळपर्यंत आपल्याला answer key, O M R रिस ओ एम आर sheet, त्याचबरोबर रेकॉर्डेड रिस्पॉन्सेससुद्धा मिळू शकणार आहेत. आता त्यानंतर पुढची प्रोसेस काय असते तर तुम्हाला तीन ते चार दिवस वेळ दिलेला असतो की तुम्हाला एखाद्या आन्सरवरती काही चॅलेंज असेल तर ते तुम्हाला चॅलेंज करता येऊ शकणार आहे. म्हणजे दरम्यान तीस तारखेपर्यंत झालं तर दरम्यान तीन ते चार तारखेपर्यंत आपल्याला हा जो आहे तो तीन ते चार दिवसामध्ये, म्हणजे ज्या दिवशी ऑफिशियल आन्सर की येईल त्या दिवसापासून तीन ते चार दिवसापर्यंत तुम्हाला प्रत्येकाला ज्यांनी ज्यांनी नीटची परीक्षा दिलेली आहे अशा सर्वांना तुम्हाला चॅलेंज करता येणार आहे. प्रत्येक प्रश्नाला चॅलेंज करता येणार आहे. एका विद्यार्थ्याला एक, दोन, तीन अशा कितीही प्रश्नाला चॅलेंज करता येऊ शकतं. प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला एन टी ए दोनशे रुपये चार्ज लावणार आहे. आता त्याच्यासाठी काय करावं लागेल, एकतर पहिली गोष्ट तुमचा जो प्रश्न नंबर एक्केचाळीस असेल आणि तुम्हाला जर खरं आन्सर तुम्ही बबलिंग केलेलं तीन असं असेल आणि एन टी एनं चार दिलेलं असेल आणि तुम्हाला जर तीन आहेच उत्तर बरोबर आहे असं वाटत असेल त्याच्यासाठी तुम्हाला ऑफिशियल पुरावा पण द्यावा लागतो, तो पण एन सी आर टीमधला. एन सी आर टीमधले जे काही तो टॉपिक आहे ते तुम्ही त्याची वेगळी पी डी एफ करून तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावी लागते. प्रत्येक प्रश्नाच्या एखाद्या प्रश्नावरती समजा चॅलेंज केलेलं असेल तर संपूर्ण भारत देशामध्ये एखाद्या प्रश्नावरती हजारो जणांनी चॅलेंज पण केले जाऊ शकतात आणि काही प्रश्नावरती फक्त एकाच नाही, एक जरी चॅलेंज केला तरी सेमच असतो आणि दहा जणांनी किंवा एक हजार जणांनी जरी चॅलेंज केलं तरी सेमच असतं. त्याच्यावरती विचार केला जातो. कदाचित जर त्याच्यामध्ये काही चेंज झाली असेल किंवा नसेल दोन्हीच्याबद्दल तुम्हाला कळवलं जात नाही, परंतु दोन ते तीन दिवस म्हणजे दरम्यान ओ एम आर सीट आल्यानंतर तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला चॅलेंज देण्यासाठी वेळ मिळतो. तिथून पुढे दोन दिवसामध्ये डायरेक्ट फायनल रिझल्ट तुमच्याकडे येत असतो. फायनल रिझल्ट त्याचबरोबर ऑफिशियल फायनल आन्सर की, म्हणजे आत्ता जी आन्सर की येणार ती प्रोव्हिजनल आन्सर की येणार आहे. म्हणजे फायनल आन्सर की आणि रिझल्ट एकाच वेळेस आपल्याला पब्लिश होणार आहे. तो जो दिवस आहे तो दरम्यान सहा तारखेच्या आसपास असेल असं वाटतंय. सहा तारखेपासून दहा तारखेपर्यंत रिझल्ट लागेल असं वा-, मला तरी सध्याच्या मितीला वाटतंय. एकंदरीत रिझल्टच्या अगोदर दहा दिवस तरी कमीत कमी ह्या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळं आत्ता एकोणतीस तारखेपर्यंत नऊ आठ नऊ तारखेला रिझल्ट लागू शकतंय. हा एक प्रेडिक्शन आहे. जास्तीत जा-, जे काही एन टी एच्या वेबसाईटवरती आपल्याला जे काही डेट दिलेली आहे, टेंटेटिव्ह डेट दिलेली होती जी चौदा जून दोन हजार पंचवीस ही दिलेली होती, परंतु रिझल्ट आपला सहा ते दहाच्या दरम्यान लागू शकणार आहे. एकंदरीत रिझल्टच्या संदर्भामध्ये, ओ एम आर शीटच्या संदर्भामध्ये किंबहुना ऑफिशियल प्रोव्हिजनल आन्सर की, त्याचबरोबर फायनल आन्सर की, त्याचबरोबर रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस, त्याचबरोबर तुम्ही चॅलेंज करण्यासाठी डेज आणि त्यानंतर फायनल आन्सर की आणि त्यानंतर जो रिझल्ट आहे त्या रिझल्टच्या संदर्भातला इत्थंभूत लेखाजोखा तुम्हाला मी मांडणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्याला खूप चांगले भरभरून मार्क्स यावे आणि आपण त्याच्यामध्ये विजयी व्हावं एवढंच या निमित्तानं ईश्वरचरणी प्रार्थना करून आपल्या सर्वांना आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये तुम्ही येऊ शकता. त्याचबरोबर आपलं जे हे बुकलेट आहे हे तुम्हाला हँड हँडबुक म्हणून वापरता येऊ शकतं ॲडमिशनसाठी. त्याचबरोबर आपला पेड काउन्सिलिंग प्रोग्राम पण आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की मी खूप दूर आहे, त्यांच्यापासून कसं होऊ शकतं. आपल्याकडे जवळपास एक ते दीड हजार विद्यार्थी असतात, खूप दूर दूरून असतात. प्रत्येक गोष्ट ऑनलाईन असते, प्रत्यक्ष भेटण्याची कधीही गरज न आवश्यकता नसते. त्यामुळं तुम्ही आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये आल्यानंतर खूप साऱ्या हजारो लोकांना फायदा झालेला आहे. त्याच्यासाठी म्हणून तुम्हाला जर समजा आपल्याला जॉईन करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही पेड काउन्सिलिंग असं लिहून पाठवू शकता. आम्ही तुम्हाला आमचे काही जे काही सर्व्हिस आहे आणि त्याच्यासाठी कसं जॉईन व्हायचं त्या संदर्भातला सर्व डिटेल गोष्ट आम्ही तुम्हाला देऊ. त्याचबरोबर हे हँडबुक तुम्हाला मागवायचं असेल तरी पोस्टाने तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला घरपोच मिळू शकते, ते मागवू शकता. त्यासाठी तुम्हाला बुक पाहिजे असं आपण सांगितलं तर तुम्हाला त्या संदर्भातल्या डिटेल आम्ही सांगूया. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया. आजचा हा व्हिडिओ संपू. जय हिंद, जय महाराष्ट्र.